नमस्कार, वेळ वाया नाही घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा नवीन नवीन अपडेट्स चॅनलवर सर्वात आधी मिळत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली योजना म्हणजे कामगारांच्या मुलांच्या उच्च शिक्षणाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासन मोठी मदत करत आहे. पहिले दोन मुलांसाठी लागू. शालेय शिक्षण म्हणजे 10वी, 12वी प्रत्येक वर्षी 10,000ची मदत. त्यानंतर पदवी अभ्यासक्रम BA, BSc, BCom आणि इतर प्रत्येक वर्षी 20,000चे अर्थसहाय्य. म्हणजे इंजिनिअरिंगसाठी 40,000, वैद्यकीय पदवी म्हणजेच मेडिकल फील्डसाठी 1 लाखचे सर्वात मोठे अर्थसहाय्य. त्यानंतर MSc IT परीक्षेची संपूर्ण फीज मंडळ परत करते. त्यानंतर कामगार आणि त्याच्या कुटुंबाला आजारपणात आर्थिक चिंता सतावू नये यासाठी महत्त्वपूर्ण योजना उपलब्ध आहे. गंभीर आजारासाठी उपचारासाठी 1 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनामध्ये 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार. कुटुंब नियोजन लाभ. मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावावर 1 लाखची मुदत बंद ठेव 18 वर्षासाठी ठेवली जाते. निवासासाठी भरीव अर्थसहाय्य, स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण. घर बांधणी किंवा खरेदीसाठी मदत. नवीन घर बांधण्यासाठी किंवा खरेदीसाठी कामगारास एकूण 4,50,000 केंद्र सरकारकडून 2 लाख आणि कल्याणकारी मंडळाकडून 2,50,000पर्यंतची मदत मिळते. सामाजिक सुरक्षा आणि कुटुंबासाठी आर्थिक आधार. कृपया व्हॉइस प्रॉब्लेम असल्यामुळे आपण हे वाचून घ्या. धन्यवाद. आता याची नोंदणी कशी करायची आणि याचा अर्ज कुठे व कसा करायचा याची माहिती जाणून घेण्यासाठी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये एक बांधकाम कामगार अशी कमेंट करा. संपूर्ण व्हिडिओ तुमच्या डायरेक्ट सेंड केला जाईल. धन्यवाद.